एकच bra तुम्ही 2 किंवा 3 दिवस घालताय का आणि त्यामुळे खाज येते, इरिटेशन होतंय, असं तुमच्यासोबत होतंय का? मग थांबा आणि हा video शेवटपर्यंत पहा, कारण हा video संपेपर्यंत एकच bra 2 ते 3 दिवस घालण्याची तुमची सवय तुम्ही मोडणार आहात. एकच bra 2 ते 3 दिवस घातल्यामुळे नेमकं काय होतं? तर एकतर bra टाईट असते. आता bra टाईट असल्यामुळे काय होतं तर आपले अंडर बूब जे आहेत म्हणजे आपल्या ब्रेस्टच्या खालचा जो भाग आहे तिथे घाम जमा होतो. आता घाम जमा झाल्यामुळे काय होतं तर सतत तिथे ओलावा असतो. आता ओलावा असल्यामुळे काय होतं तर तिथे खाज येते, इरिटेशन होतं आणि मग अशा वेळेस कितीही नाही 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 म्हटलं तरी आपण तिथे खाजवतो आणि खाज आल्यामुळे काय होतं तर मग तिथे लाल पुळ्या येतात किंवा रॅशेस यायला सुरुवात होते. आता तुम्ही म्हणाल यात काय नवीन आहे, हे तर नेहमीच आहे आणि याने काही एवढा त्रास होणार नाहीये, असं जर तुम्हाला वाटतंय तर थांबा, कारण की सेम bra 2 ते 3 दिवस घातल्यामुळे फक्त खाज किंवा इरिटेशन किंवा लाल पुळ्या येणं असं नाही होत, तर यामुळे फंगल infection सुद्धा होऊ शकतं. आता फंगल इन्फेक्शनचा त्रास किती होतो हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. तुम्हाला माहिती आहे की फंगल infection जर ब्रेस्टवरती झालं तर त्याचा तुम्हाला किती त्रास होऊ शकतो. अनेक डॉक्टरांनी व्हिडिओजमधून आणि इंटरव्ह्यूजमधून हे नेहमी सांगितलंय की एकच bra जर तुम्ही 2 दिवस किंवा 3 दिवस वापरत असाल तर त्यामुळे फंगल infection होण्याचा धोका असतो. मग आता तुम्हीच विचार करा की आळशीपणामुळे किंवा इतर कोणत्या कारणामुळे एकच bra तुम्ही 2 ते 3 दिवस घालायला हवी का? आता फंगल infection तर झालंच, पण जर ही bra टाईट असेल आणि तुम्ही 2 ते 3 दिवस ती सेम bra घालत असाल तर त्यामुळे स्तन दुखणं, पाठ दुखणं, कंबर दुखणं किंवा बऱ्याचदा हायपर पिगमेंटेशन, बुरशी याचा सुद्धा प्रसार वाढतो. त्यामुळे एकच bra 2 ते 3 दिवस घालणं किंवा जास्त टाईट bra घालणं हे बंद करा. थांबा थांबा, एक महत्वाची टीप द्यायची राहिली. जेव्हा तुम्ही bra धुता आणि त्यानंतर सुकत घालता तर थोडासा जरी ओलावा असेल तर तुम्ही ती bra वापरता, पण तसं करू नका, कारण त्यामुळे सुद्धा खाज येणं, इरिटेशन, फंगल infection होऊ शकतं. म्हणून bra नेहमी व्यवस्थित सुकून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर bra सुकली तर त्यामध्ये जर साबण किंवा निरमा तसाच असेल तर तशी bra सुद्धा वापरू नका. bra पुन्हा धुवा आणि पुन्हा व्यवस्थित सुकून द्या आणि त्यानंतर वापरा. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या युट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखी हेल्थचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.